Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थना सुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात महादेव पूर्ण करतील. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. अमावास्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आंब्यांच्या झाडापासून त्याचे डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. तसेच आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही पूर्ण मानली जात नाही. आंबा हे बजरंगबलीचं अतिशय प्रिय फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्यापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही उपाय केले जातात त्या घरावर बजरंगबलीची विशेष कृपाही होत असते. कोणतीही वाईट शक्ती विघ्न घरामध्ये आणू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, सोमवती अमावास्येच्या दिवशी अकरा आंब्याची पानं आपल्या घरी घेऊन यायची, ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आणि प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि हे अकरा पानं जी आहेत त्यापासून आपल्याला एक तोरण हे तयार करायचं आहे. आणि हे जे तोरण आपण तयार केलेले आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं आहे. हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करू शकते. तसेच आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलेले की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून कोणतेही उपाय केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. म्हणून हा उपाय जर आपण अमावास्येच्या दिवशी केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तसेच पुढचा उपाय, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची कमतरता असेल, कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता तुम्हाला करायचं आहे तर तुम्हाला काय करायचं, आंब्याची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची, ही पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर ही पानं एकावर एक ठेवून आपल्याला त्याची जुडीही तयार करायची. पांढऱ्या कॉटनचा जो धागा असतो त्याने आपल्याला ती पानं जी आहे घट्ट बांधून घ्यायची आहेत आणि त्यानंतर ह्या पानाची जी टोकं असतात त्याला आपल्याला थोडंसं मधामध्ये बुडवायचं आणि त्यानंतर आपल्याला जायचं ही पानं घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये. योगायोगाने ही अमावास्या जी आहे ती सोमवारी आलेली आहे आणि हा आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. म्हणून आपल्याला काय करायचं, जाताना आवर्जून एक तांब्याभर पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. शिवलिंगावर जल अर्पण करायचं एक धारेने श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत. त्यानंतर ही जी पानं आपण मधामध्ये बुडवून आणलेली आहेत ती आपल्याला माता अशोक सुंदरीच्या स्थानावर ठेवायची आहेत. माता अशोक सुंदरी ही महादेवांची पुत्री आहे.
जिथनं जल वाहतं, जलाधारी जिथे असते तिथे माता अशोक सुंदरीचं स्थान आहे. तिथे आपल्याला ही पानं जी आहेत आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. ही पानं अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वारंवार कलह होत असतील, भांडणं होत असतील, आजारपण येत असेल तर जे जल आपण महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केलेलं त्याच्यातलं थोडंसं जल जे आहे ते आपल्याला झेलून घ्यायचं आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांनी आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढी पण सदस्य आहेत त्यांच्यावर हे पाणी शिंपडायचं. त्याचबरोबर आपल्या घरातल्या सर्व कोपऱ्यांमध्ये संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे जल जे आहे ते शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, वास्तुदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय साधे साधे सोपे सोपे उपाय आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, दारिद्र्य ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.